जालन्यात अपंग महिलेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाट्यानं हॉटेलवरील दारूचं बिल भरण्याची केली मागणी. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाट्याकडून बिअर बारचं बिल भरण्याची मागणी. भोकरदन महसूल विभागाचा नांजा सजा येथील मद्यधुंद अवस्थेतील तलाट्याचा व्हिडिओ व्हायरल. जालन्यात अपंग महिलेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाट्यानं हॉटेलवरील दारूचं बिल भरण्याची मागणी केल्याचा प्रकार समोर आलाय. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाट्याकडून बिअर बारचं बिल भरण्याची मागणी करण्यात आल्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. भोकरदन महसूल विभागाच्या नांजा सज्जा येथील मद्यधुंद अवस्थेतील तलाट्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तलाट्यानं इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या अर्जावर सही आणि शिक्का देण्यासाठी चक्क बिअर बारचं बिल भरण्याची मागणी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. जोपर्यंत माझं बिअर बारचं थकीत बिल भरत नाही तोपर्यंत मी तुमच्या अर्जावर सही करणार नाही, असं तलाठी या व्हिडिओमध्ये बोलताना दिसतोय. दरम्यान यावेळी महिलेच्या नातेवाईकांनी बिल भरण्यास नकार दिल्यानं मद्यधुंद तलाट्यानं अर्जावर केलेली सही नंतर खोडल्याचं देखील व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. सदर तलाट्याचं नाव वीर पाटील असल्याचं समोर आलंय. हा संपूर्ण प्रकार शेतकरी पुत्र सूरज रोडे यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद करून उघडकीस आणला आहे. तसेच धुंद अवस्थेत असलेल्या या तलाठ्यावर प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सूरज रोडे यांनी केली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली असून आता या तलाट्यावर नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका सूरज रोडे. मी जो कालचं प्रकरण जे होतं, जे भोकरदन तालुक्यातील जैनपूर कोटरा या गावाचा तलाठी, तो कोठाराचा तलाठी आहे आणि तलाठी असा आहे की तो गोरगरिबांना, माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तींना, अशा व्यक्तींना पैशाची मागणी करतोय. आणि खास म्हणले तर तो जो अपंग महिला आहे त्या महिलाच्या फायलीवर सिग्नेचर करायचे पैसे माझ्याकडनं घेत होता. आणि जो हॉटेलला त्याने दारू पिली, हॉटेलला बिल जेवढं बनलं, मटण खाल्लं शनिवारच्या दिवशी, आणि तो सांगायला लागला की बाबा मी सिग्नेचर जेव्हा करतो तेव्हा तू माझ्या हॉटेलचं बिल भरत असेल. मी म्हटलं सर, मी माझं काम निष्ठून घेण्यासाठी त्यांना बोललो की सर मी हॉटेलचं बिल पे करतो, सर्व काही गोष्टी करतो, फक्त तुम्ही माझ्या कागदावरती सिग्नेचर करा. कारण की तो तलाठी असा आहे, वीर पाटील या नावाचा तलाठी आहे भोकरदन तालुक्यामध्ये. तो तलाठी कुठलंही काम असं करत नाही आहे की बिगर पैसे घेतल्याचं. मग माझा सरकारला प्रश्न आहे की सरकार, मायबाप सरकार, तुम्ही या अधिकाऱ्यांना पगार देत नाही का? हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण हे माझ्या गोरगरीब जनतेला जर लुटत असतील तर अशा अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित करायला पाहिजे का सस्पेंड करायला पाहिजे? आणि तुम्ही जर या व्यक्तीला सस्पेंड केलं नाही तर मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जीवाशी खेळणार आहे आणि मग बघू माझ्या जीवास काही हानिकारक झालं तर या सरकार जिम्मेदार राहणार आहे. कारण की मी आज सुट्टी असल्यामुळं उद्या सोमवारी तहसीलदार साहेबांनाही निवेदन देणार आहे आणि लवकरात लवकर तहसीलदार साहेबांनी यावरती ना तर कारवाई करावी, नाहीतर अन्यथा मला तहसीलदार साहेबासमोर गळफास घ्यावा लागणार आहे. कारण की मी माझ्या डोळ्याने बघू शकत नाही. माझा मायबाप जनतेवरती जर अन्याय होत असला तर हे मला खपवल्या जाणार नाही. कारण की मी माझा देह माझ्या नेत्याची शिकवण आहे, सरपंच मंगेश साबळेची शिकवण आहे की आपल्या समाजावरती जर कोणी अन्याय करत असेल, भ्रष्टाचार करत असेल तर आपल्याला यावरती वाचा फोडायचा आहे. कारण की हे नेतृत्व आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये असेल, फुलंब्री जिल्ह्यात असेल, कारण की सरपंच मंगेश साबळे झाले, नारायणभाऊ लोखंडे झाले, यांचा भ्रष्टाचारावरती किती आवाज हे जण उठवत आहे, त्याच त्यांची शिकवण घेऊन आपल्या शेतकऱ्याचा पोरगा कुठेतरी मोठं व्हायला जातोय. म्हणजे आम्हाला काही यातून मिळकत नाही आहे, पण आम्ही घरातनं जर पैसे द्यायचे, अधिकाऱ्यांना द्यायचे, तर मग सरकार काय करतंय मायबाप? याकडे लवकरात लवकर गांभीर्याने सरकारनं निर्णय करावा, नाहीतर या शेतकऱ्याच्या पोळाला आंदोलन छेडावं लागेल. धन्यवाद मायबाप.